सगळ्यांना नमस्कार व अभिवादन. दररोज आपल्यासाठी इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत आहे, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. आज देखील आपण दैनंदिन व्यवहारामध्ये कशा प्रकारची वाक्ये बोलली जातात आणि दररोज आपण आपल्या संभाषणातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या त्या वाक्यांचा आपण उपयोग करत असतो. आपण कुटुंबामध्ये असताना किंवा मित्र परिवारामध्ये असताना किंवा नातेवाईकांमध्ये असताना बऱ्याच वेळा आपण आपल्या संभाषणात बोलतो किंवा बोलून जातो, माझ्याकडे कार आहे, तिच्याकडे पुस्तकं आहेत, त्यांच्याकडे बंगला आहे, तिच्याकडे बाहुली आहे, माझ्याकडे पेन आहे, त्याच्याकडे पुस्तक आहे, आमच्याकडे वह्या आहेत. अशा हजारो प्रकारची वाक्य बोलून we are expressing ourselves, आपण स्वतःला व्यक्त करत असतो आणि त्या व्यक्त होण्याच्या माध्यमातून आपल्याला दुसऱ्याला काय सांगायचं आहे तो उद्देश आपला पूर्ण होत असतो. पण एकंदरीत अशा सर्व वाक्यांचा जर आपण विचार केला की माझ्याकडे पुस्तकं आहेत, तिच्याकडे घर आहे, आमच्याकडे वह्या आहेत, माझ्या वडिलांकडे कार आहे, माझ्या भावाकडे स्कूटी आहे, आपण अशा प्रकारची वाक्य जेव्हा बोलतो किंवा ऐकतो तर या वाक्यांमध्ये आपल्याला कोठेही there is no action, कृती दिसत नाही. या सर्व वाक्यांच्या मदतीने we are giving information to others, आपण इतरांना माहिती देत असतो. कशी माहिती देत असतो? माझ्याकडे पुस्तकं आहेत, म्हणजे माझ्याकडे पुस्तकं आहेत ही माहिती मी इतरांना देतो. तिच्याकडे पेन आहे, माझ्या भावाकडे स्कूटी आहे, माझ्या वडिलांकडे कार आहे. या सर्व वाक्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती गोष्ट म्हणजे हे सगळे वाक्य माहिती देतात. मी असं म्हटलं का माझ्याकडे पुस्तक आहे असं म्हटलं मी, पण मी पुस्तक वाचत आहे. मी जर पुस्तक वाचत आहे म्हणजे या वाक्यामध्ये कृती आहे. पण माझ्याकडे पुस्तकं आहेत, माझ्याकडे पुस्तकं आहेत या वाक्यामध्ये कृती नाही. तिच्याकडे बाहुली आहे पण ती बाहुलीशी खेळत आहे या वाक्यामध्ये झाली कृती. पण आज आपल्याला अशा प्रकारची वाक्य बघायची आहेत की ज्या वाक्यांमध्ये कोणत्याही प्रकारची कृती नाही, फक्त ती वाक्य किंवा त्या वाक्यांच्या माध्यमातून आपण इतरांना माहिती देत असतो. राईट? मग अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी लिहितो, अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलतो, अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी वाचतो लक्षात घ्या. मी फळ्यावर काही वाक्य लिहित आहे, त्या वाक्यांच्या मदतीने तुमच्या लक्षात येईल की मला काय शिकवायचं आहे. लक्षात घ्या, पहिलं वाक्य मी लिहित आहे, I have a book. I have a book, full stop. दुसरं वाक्य लिहित आहे मी, She has a doll, right. तिसरं वाक्य लिहित आहे मी, Mahesh has a water bottle, full stop, right. त्याच्यानंतर मी वाक्य लिहित आहे, We have a house. लक्षात घ्या, in front of you there are four sentences which are available on the board. तुमच्या समोर चार वाक्य उपलब्ध आहेत. लक्षात घ्या, मी पहिलं वाक्य वाचून दाखवतो, तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. I have a book. I have a book, माझ्याकडे पुस्तक आहे. लक्षात घ्या. She has a doll, तिच्याकडे बाहुली आहे. Mahesh has a water bottle, Mahesh जवळ किंवा महेशकडे पाण्याची बाटली आहे. आणि we have a house, आमच्याकडे घर आहे, की जे घर आमचं स्वतःच आहे, त्या घरामध्ये आम्ही राहतो, असं त्याचा अर्थ आहे. मग लक्षात घ्या, या वाक्यामध्ये have, दुसऱ्या वाक्यामध्ये has, पुन्हा या वाक्यामध्ये has आणि पुन्हा या वाक्यामध्ये have. मग लक्षात घ्या की जेव्हा इंग्रजी वाक्यांमध्ये have आणि has हे दोघं शब्द येत असतात, हे दोघं शब्द मालकी दाखवतात. मग या दोघं शब्दांचा अर्थ काय होतो मराठीमध्ये, की आमच्याकडे, लक्षात घ्या, कडे लक्षात शब्द लक्षात, आमच्या जवळ. तर मराठी शब्दांमध्ये, सॉरी मराठी वाक्यांमध्ये, लक्षात घ्या बरं का, मराठी वाक्यांमध्ये जर कडे, आमच्याकडे, आमच्या जवळ, तिच्याकडे, त्यांच्या जवळ, म्हणजे कडे आणि जवळ हे शब्द जर आले, समजून घ्यायचं, अशा प्रकारची वाक्य जर इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर त्याच्यासाठी have आणि has वापरतात. समजत आहे ना? लक्षात घ्या, I have a book, माझ्याकडे पुस्तक आहे. I have a book, माझ्याकडे पुस्तक आहे. किंवा आपण असं पण म्हणू शकतो, माझ्या जवळ पुस्तक आहे. म्हणजे माझ्या जवळ जे पुस्तक आहे का, माझ्याकडे जे पुस्तक आहे का, ते माझं स्वतःच आहे. म्हणजे ते पुस्तक माझ्या मित्राचं नाही, ते पुस्तक माझ्या भावाचे नाही, ते पुस्तक माझ्या बहिणीचे नाही, ते पुस्तक माझेच आहे.
मग जेव्हा एखाद्या वस्तूविषयी, एखाद्या गोष्टीविषयी आपण आपला हक्क दाखवत असतो, आपली मालकी दाखवत असतो की ती वस्तू माझीच आहे, ते पुस्तक माझंच आहे, ते घर आमचंच आहे, ती बाहुली तिचीच आहे, तो पेन त्याचाच आहे, ते पुस्तक त्याचेच आहे. मग जेव्हा आपण हक्क दाखवतो का, मालकी हक्क दाखवतो का, तो मालकी हक्क दाखवण्यासाठी इंग्रजीमध्ये have आणि has चा वापर करतात. म्हणून पहिलं वाक्य बघा, I have a book, माझ्याकडे पुस्तक आहे, माझ्याजवळ पुस्तक आहे म्हणजे ते पुस्तक माझ्या हक्काचं आहे. She has a doll, तिच्याकडे बाहुली आहे, म्हणजे जी बाहुली आहे ना, ज्या बाहुलीशी ती खेळते ती बाहुली तिचीच आहे, दुसऱ्याची नाही. Mahesh has a water bottle, महेशकडे किंवा महेश जवळ पाण्याची बाटली आहे, म्हणजे त्याला जेव्हा जेव्हा तहान लागते तेव्हा तेव्हा त्या बाटलीतून तो हक्काने पाणी पितो, म्हणजे दुसऱ्याकडून पाणी मागण्याची गरज नाही. We have a house, आमच्याकडे घर आहे. मग आता तुम्हाला वाक्य समजले असतील, नेमकं have, has, पुन्हा has आणि पुन्हा have या कॉन्सेप्ट आपल्या क्लिअर झाले असतील. पण नेमकं अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये have केव्हा वापरतात आणि has केव्हा वापरतात ते पण समजून घ्या. लक्षात घ्या, वाक्याची सुरुवात जर ही, शी, लक्षात घ्या बघा, इट, हा वाक्याची सुरुवात जर ही, शी, इट किंवा महेश, तुषार, रुपाली, वैशाली, राधिका अशा नावांनी झाली वाक्याची सुरुवात, तेव्हा त्याच्यानंतर has वापरा. काय वापरा? Has. Has केव्हा वापरा? ही, शी, इट आणि एक वचनी कर्त्यासोबत. जसं मी तुम्हाला सांगितलं रुपाली, वैशाली, राधिका, है ना, तर एक वचनी नावासोबत. तसंच ही, शी, इट यांच्यानंतर काय वापरतात? Has. आणि have केव्हा वापरतात? Have केव्हा वापरतात लक्षात घ्या. वाक्यामध्ये I, we, you, दे, लक्षात घ्या बरं का. वाक्याची सुरुवात जर I, we, you आणि देने झाली आणि अनेक वचनी करता याने झाली तेव्हा त्यांच्यासोबत काय वापरतात? Have वापरतात. मग तुम्ही म्हणणार have आणि has अर्थ वेगवेगळा आहे का? नाही, have आणि has अर्थ एकच आहे. फक्त has यांच्यासोबत वापरतात आणि have यांच्यासोबत वापरतात. Haveचा अर्थ जवळ असणे, कडे असणे. Hasचा अर्थ देखील जवळ असणे, कडे असणे. येते लक्षात? पुन्हा वाक्य वाचत आहे बघा. I have a book, माझ्याकडे पुस्तक आहे.
She has a doll, तिच्याकडे बाहुली आहे. Mahesh has a water bottle, महेशकडे पाण्याची बाटली आहे. आणि we have a house, आमच्याकडे घर आहे. मग तुम्ही म्हणू शकता I have a school, माझ्याकडे शाळा आहे. तुम्ही म्हणू शकता I have a bicycle, माझ्याकडे सायकल आहे. कुणी कुणी म्हणू शकतं they have a car, त्यांच्याकडे कार आहे. राईट? कुणी म्हणू शकतं we have bungalow, आमच्याकडे बंगला आहे. कुणी म्हणू शकतं Sita has a shop, सीताकडे दुकान आहे, म्हणजे जे दुकान आहे ते तिच्या मालकीचं आहे, म्हणजे she is the owner of that shop, असं त्याचा अर्थ झाला. म्हणजे आपल्याकडे काय आहे, माझ्याजवळ काय आहे, हे जेव्हा आपल्याला इंग्रजी वाक्याच्या माध्यमातून इतरांना सांगायचं असेल, इंग्लिश स्पोकनच्या माध्यमातून, इंग्लिश रीडिंगच्या माध्यमातून, इंग्लिश रायटिंगच्या माध्यमातून, तेव्हा इंग्रजीमध्ये हॅव आणि has वापरतात. आणि ते नेमकं कसं वापरतात या चार वाक्यांच्या मदतीने मी आपल्याला एक्सप्लेन केलेलं आहे. आता बघा, मराठी वाक्यांमध्ये हॅव आणि has चा उपयोग करून आपण इंग्रजी कशी बोलू शकतो, लक्षात घ्या बरं का, ते शिकवत आहे मी आता, लक्ष द्या फक्त बस. बघा, मी काही वाक्य लिहित आहे फळ्यावर. माझ्याकडे माझ्याकडे पेन आहे, लक्षात घ्या बरं का, माझ्याकडे पेन आहे. दुसरं वाक्य बघा, तिला ताप आहे, तिला ताप आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे आमच्याकडे कार आहे, राईट. त्याच्यानंतर बघा, उमेश जवळ किंवा उमेशकडे, उमेश जवळ पुस्तके आहेत, राईट. मी फळ्यावर जी वाक्य लिहिली तीच वाक्य तुम्ही लिहिली पाहिजे तसं नाही. You can use your own sentences, you can make your own sentences. तुम्ही स्वतःची वाक्य बनवू शकतात. लक्षात घ्या, आता माझ्याकडे पेन आहे, तिला ताप आहे, आमच्याकडे कार आहे, उमेश जवळ पुस्तके आहेत, राईट. मग मी तुम्हाला काय सांगितलं की जेव्हा मराठी शब्दांमध्ये सुरुवातीला कडे असेल, ला असेल, पुन्हा कडे असेल किंवा जवळ असेल, असे शब्द दिसले आणि शेवटी काय दिसला, हाय, म्हणजे कडे हाय, ला हाय, कडे हाय, जवळ हाय, असे शब्द दिसले समजून घ्यायचं त्या वाक्यांमध्ये have has चा उपयोग करतात.
तुमचे माझे आई वडील जेव्हा लहान होते, जेव्हा ते इंग्रजी शिकत होते त्यांच्या कार्यकालामध्ये, तेव्हा पण have हॅजच वापरत होते. आपण शिकत आहोत, आपल्या पिढीमध्ये सुद्धा have हॅजच वापरतात. आणि ही पृथ्वी जोपर्यंत आहे अशा प्रकारची वाक्य जेव्हा जेव्हा येतील समोर तेव्हा हॅव आणि हॅजच वापरतात. लक्षात घ्या, समजतंय ना? मग बघा, माझ्याकडे पेन आहे, ही वर्तमान काळाची वाक्य आहेत बरं का सगळी. हाय म्हणजे सध्या आहे पेन माझ्याकडे, माझ्याकडे पेन आहे, तिला ताप आहे, आमच्याकडे कार आहे, उमेश जवळ पुस्तके आहेत. समजतंय ना? लक्षात घ्या. <clears throat> आता माझ्याकडे म्हणजे काय? आय. माझ्या म्हणजे काय? आय. आणि कडे आणि हायसाठी काय वापरणार बघा. माझ्या म्हणजे आय आणि कडे आणि हायसाठी काय वापरणार? Have. मी तुम्हाला काय सांगितलं? I, we, they, you आणि अनेक वचनी कर्ता यांच्यानंतर काय वापरायचे? Have, otherwise has वापरायचे. मग I have, मग माझ्यासाठी आय, कडे आणि हायसाठी हॅव. मग माझ्याकडे काय आहे? पेन. मग पेन किती? एकच, म्हणून I have a pen. तुम्ही स्वतः इंग्रजी बोलायची असेल किंवा तुमच्या मुलांना इंग्रजी शिकवायची असेल तर त्यांना सांगा I have a pen. हा पेन शब्द दूर करा, I have a book, I have a cup, I have I have food. अ नका वापरू हा फूडच्या अगोदर. I have food, I have a book, I have a pencil, I have a compass, I have a mobile, I have a charger. How many sentence you can make. हजार वाक्य बनवू शकता तो आपण. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, तिला ताप आहे म्हणजे तिच्याजवळ ताप आहे का? तिच्याकडे ताप आहे का? तिच्याकडे ताप आहे, तिला ताप आहे किंवा तिच्याजवळ ताप आहे म्हणजे ताप असल्यामुळे ती आजारी आहे, म्हणजे तिला ताप आहे. पण या लाचा अर्थ कडे किंवा जवळ असाच होतो, म्हणजे तिला ताप आहे. मग ला आहे, लक्षात घ्या, ला आहे, येते लक्षात. मग अशा वेळेला काय करायचं? तिलासाठी काय, सॉरी ती साठी काय? शी. ती साठी काय? शी. मग ला आहे साठी काय? has. समजतंय ना? ती साठी शी आणि ला आहे साठी काय? has. ताप म्हणजे काय? Fever. She has a fever म्हणजे तिला ताप आहे, ती तापाने फणफणत आहे, ती तापाने त्रासलेली आहे. त्याच्यानंतर बघा, आमच्याकडे कार आहे. आता आमच्या म्हणजे काय? We, right. कडे आणि हाय म्हणजे काय? हॅव. आणि कार किती? एकच, म्हणून अ कार. येते का लक्षात? We have a car, आमच्याकडे कार आहे. समजतंय ना? त्याच्यानंतर उमेश जवळ पुस्तके आहेत. मग उमेश साठी काय लिहिणार? उमेश, राईट, उमेश. आता जवळ आहे, उमेश has, जवळ आहेत साठी काय? has. पुस्तके, बुक्स.
Umesh has a books. मग तुम्ही असं म्हणू शकता, Umesh has a T V, Umesh has a pen, Umesh has a mobile, Umesh has a house, Umesh has a charger, Umesh has a chalk, Umesh has a mic. By this way you can make a practice of your child. By this way you can make a practice of your students. Right? हीच वाक्य तुम्ही नकारात्मक पद्धतीने सुद्धा लिहू शकतात. समजा माझ्याकडे पेन आहे, पण तुम्ही असं म्हणू शकता माझ्याकडे पेन नाही. माझा have आहे का have, याच्यानंतर फक्त नॉट लिहा. बघा, लक्षात घ्या, नॉट लिहा किंवा नो लिहा. मग कसं होईल हे वाक्य? I have not, लक्षात घ्या बरं का, I have not a pen. किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता I have no a pen. म्हणजे नो वापरून सुद्धा तुम्ही निगेटिव्ह वाक्य बनवू शकता, नॉट वापरून सुद्धा निगेटिव्ह वाक्य बनवू शकतात अशा प्रकारामध्ये. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचे ना, I have a pen, I have a pen, तुम्ही असं म्हणा I have not a pen, I have a no pen. Are you getting? She has a fever, तिला ताप आहे पण तिला ताप नाही असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर she has not fever किंवा she has no fever fever असं पण म्हणू शकतात. We have a car, आमच्याकडे कार आहे, पण we we have not car म्हणजे आमच्याकडे कार नाहीये. मग या हॅव नंतर नॉट वापरा. बघा कसं, we have not a car, we have no a car. By this way you can practice. तसंच बघा, उमेश जवळ पुस्तके आहेत, उमेश जवळ पुस्तके आहेत, तर उमेश has बुक्स आपण असं म्हणणार, पण उमेश जवळ पुस्तके नाहीत म्हणजे उमेश has not books, किंवा असं पण म्हणू शकतो आपण उमेश has नो बुक्स. कधी कधी आपले नातेवाईक, मित्र परिवारातील काही मित्र आपल्या जवळ येतात, सर मला दोन दिवसासाठी दोनशे रुपये पाहिजे होते. तो आपण काय म्हणतो, I have no money, I have not money. दिले असते तुला पण माझ्याकडे पैसे नाहीत. एखादा मित्र एखाद्या मित्राकडे जातो, मला दोन दिवसासाठी तुझे पुस्तक देतो का अभ्यास करायला? तो दुसरा मित्र काय म्हणतो, I have no books, माझ्याकडे पुस्तकं नाही, किंवा I have no book, माझ्याकडे पुस्तक नाही, अशी रिप्लाय ते देत असतात. कधी कधी आपण आपल्या मुलाला सांगतो की बाळा मला थोडं ऑफिसला जायला म्हणजे लवकर जावं लागणार आहे, काय करतो तू ते काम करून टाक, दररोज ते काम मी करतो पण ते काम तू करून टाक, मला ऑफिसमध्ये लवकर जायचं. तर आपला मुलगा कधी कधी काय उत्तर देतो आपल्याला, पापा I have no time, माझ्याकडे वेळ नाही. I have not time, माझ्याकडे वेळ नाही. नो वापरून नॉट वापरून असं उत्तर आपण देऊ शकतो. राईट?
मला जर सांगितलं की तो थोडा पाण्याचा ग्लास द्या हो, आणि मी जर मोबाईल खेळण्यात बिझी असेल, मी काय म्हणेन? I have no time, I haven't time, I have not time. अशा प्रकारे तुम्ही बोलू शकता. सांगण्याचा अर्थ असा आहे, हा हॅव आणि हॅजचा जो काही व्हिडिओ आहे, या प्रकारच्या वाक्यांमध्ये कृती नसते. पुन्हा सांगतो मी तुम्हाला, there is no action, there is only information. या अशा प्रकारची वाक्य फक्त माहिती देतात. तर आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. दुसरी महत्वाची गोष्ट, अशा प्रकारची वाक्य तुम्ही बोला. तुम्ही जितकं बोलणार का, लक्षात घ्या, तुम्ही जितकं बोलणार, जितका सराव करणार, तितकं तुम्ही लवकर शिकणार. फक्त लिहिण्याने काही होत नाही, फक्त वाचन करण्याने काही होत नाही, फक्त बोलण्याने काही होत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला गॅदर कराव्या लागतात, एका जागेवर आणाव्या लागतात आणि त्याला योग्य तो शेप, आकार देऊन त्या व्यक्त कराव्या लागतात. राईट? मग याच्या अगोदर आपण एम is आरचा व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये सुद्धा ऍक्शन नव्हती. आणि have हॅजचा उपयोग देखील कसा करतात याच्यामध्ये पण ऍक्शन न होती. तर इंग्रजीमध्ये have हॅजचा उपयोग करून वाक्य कशी बनवतात ते पण सांगितलं, आणि इंग्रजीमध्ये have हॅजच्या संबंधित मराठीमध्ये वाक्य कशी असतात आणि त्या मराठी वाक्यांचे इंग्रजी वाक्य have हॅजच्या मदतीने कशी तयार करतात ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला काही कॉमेंट्स करायचे असतील, you can make, no problem, you can discuss with me with the help of comment box. Okay, तर पुन्हा आपल्या सगळ्यांचे स्वागत, आभार. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, आपण शिका, इतरांना शिकवा, सगळ्यांना शिकवा, देवाला आनंद होईल. धन्यवाद, thank you.